ना किसी मंजिल की फिक्र थी, जिंदगी जीने की उम्र थी, दोस्ती और दोस्तों
आपल्या सगळ्यांना आता आज अठ्ठावीस वर्ष झाले भेटून दहावीनंतर, आणि सगळे भेटल्यानंतर आपण किती आनंदाने एकमेकांना भेटलो किंवा आपल्याला सर भेटल्यानंतर जो आनंद झाला, एकमेकांचे चेहरे काहींचे ओळखले नाही, ते सुद्धा म्हणजे भेटल्यानंतर जो हा आनंद मिळाला आपल्याला वर्षभर पुरणार आहे.
आत्ताची जी शाळा आहे ती आपली शाळा आहे, पण गंमत त्याची जी माया आहे ती या शाळेत आपल्याला मिळालेली नाही. का तर आपल्या शाळेमध्ये मंदिर होतं, आपल्या शाळेत मस्जिद होतं, आपल्या शाळेत तालीम होती. धार्मिक वर्ग मी.
अठ्ठावीस वर्षे झाली, वाटा वेगळ्या झाल्या, पुन्हा मैत्रीच्या रेषा अजून तशाच उरल्या. कोणी डॉक्टर, कोणी शिक्षक, कोणी उद्योगपती अथवा शेतकरी, पण आतून आम्ही अजूनही त्या वर्गातले विद्यार्थी, त्या वर्गातले विद्यार्थी.
त्यांच्या मार्गदर्शनाने माझं गणित खूप चांगलं झालं आणि त्याच्यामुळे मी सायन्सला ऍडमिशन घेतलं. काही तेव्हा माहित नव्हतं की बाबा काय करायचं आयुष्यात काय नाही, फक्त गणित विषय आवडतो म्हणून सायन्सला गेले आणि गणित विषय आवडतो म्हणून बीएससी मॅथ्स केल्यानंतर एमएससी पण केलं. पण त्यावेळेस जरा थोडंसं मार्गदर्शन मिळालं असतं आता एक जरा वेगळं जग असतं. पण मी जे आहे आता सध्या त्यात मी खुश आहे. मला
चांगली गोष्ट. तुम्ही सर्वांनी आमचं आयुष्य काही वर्षांनी वाढवलेलं आहे, ही सर्वात महत्वाची गोष्ट.
कारवेशी जास्त संबंध आला.
आणि म्हणजे कसं पहिलं वाटायचं की शाळेतून कधी कॉलेजला जाणार बाबा, आता शाळेतून कधी सुटका होणार. तो कॉलेजला गेल्यानंतर कळालं शाळेचं महत्व काय आहे ते आता आपल्याला आज कळतंय की शाळा म्हणजे काय. त्या
त्याच्या आधी माझं लग्न झालेलं. मी पहिली मंगल शामराव हुलवान, आता मंगल मानसिंग सलगर झाले. आता कसं आहे, लग्न प्रपंच नको वाटतंय सर. ते पहिला दिवस बरे होते, पहिला दिवस.
नाव सावित्री. सगळ्यात महत्वाची गोष्ट मला सांगायची म्हणजे मग कोरोनानंतर आम्ही भेटायचं ठरवलं, पण तो प्लॅन काय आमचा यशस्वी झाला नाही. आम्ही जवळजवळ म्हणजे सात जणच फक्त भेटलो घाटावर. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही गेल्या वर्षापासून आपली बऱ्याच जणांना कॉन्टॅक्ट करते, ह्याला बोलते त्याला बोलते, आपण भेटूया आपण भेटूया. पण मला वाटतं योग दोन हजार पंचवीस ला देणार होता आणि तो आलेला आहे.
वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे।